You're watching Ahmednagar City Channel.
सुपा येथे इन्फनाइट मल्टीस्टेट शाखेचा शुभारंभ. ज्यांना गोरगरिबांच्या पैशांची जाण असते तो कधीच मागे राहत नाही, खासदार निलेश लंके. पारनेर तालुक्यातील सुपा येथील सुपा हाईट्स इमारतीमध्ये नुकतेच infinite multistate cooperative society limited या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार निलेश लंके, DYSP Sampatrao Bhosale, multistate cooperative सोसायटीचे चेअरमन नवनाथ अवताडे आदींसह अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या 6 वर्षांपूर्वी मी व माझ्या सहकाऱ्यांनी इन्फनाइट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह नावाचे एक रोपटे लावले होते. आता हे रोपटे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. जिल्ह्यात श्रीगोंदा येथे काही दिवसांपूर्वी याची शाखा सुरू केली असून सुपा येथे ही दुसरी शाखा सुरू करण्यात आली आहे. तालुक्यात सहकारी पतसंस्थाबाबत काय अवस्था झाली ही सर्वांना माहीत आहे. अनेक पतसंस्था डबघाईला आलेल्या असताना आपण या वादळात दिवा लावण्याचे काम करत आहोत. ज्या ठिकाणी आम्ही पाय रोवला त्या ठिकाणी ताठ उभे राहून एक आदर्शवत काम सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून केले जात आहे. काही समाजविघातक कृत्य करणारे मंडळींना असे वाटते की आम्ही कधीतरी बुडू, पण मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहील. भविष्यात 15 ते 20 वर्षांनंतर या मल्टीस्टेटचा आदर्श सर्वांसमोर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पुणे, दौंड, श्रीगोंदा, नगर जिल्ह्यातील संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी Infinite multistate cooperative society limited Pune च्या सुपा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांची खऱ्या अर्थाने उपस्थिती दर्शवली आहे, आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन देणारे DYSP Sampatrao Bhosale साहेब, या संस्थेचे chairman Navnathrao Awtade sir, director Prasadji Deshmukh, Vinayakraoji Marathe, Sau Suvarna Awtade madam, Shubhamji Awtade आणि जे खऱ्या अर्थाने बचत कशी केली पाहिजे आणि चिकाटी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो. आमचा एक युवक सहकारी, आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम, आमचा आबा, संतोष, गणेश, वैभव या तरुण सहकाऱ्यांनी अवताडे साहेब मला यांचा अभिमान वाटतो. कारण बऱ्याच वेळा युवकांकडं पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. नाही तर तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर 2 रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. पण हे आमच्या या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्ज झालेली. 3 वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याच्या आपल्या पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली होती आणि त्या 3 वर्षानंतर आज हिचं मर्च आपण ह्या इन्फानाइट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे. याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या 11 शाखा सुरू करत आहोत आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे. आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब, बरोबर आहे ना? कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात त्याला काहीच, त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला अवघड असतं. तसं त्याच्यातलं मी पण आहे, मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतात. मला बेरीज वजाबाकी आणि हिसाबच कळाला नाही ना, अर्थकारणच कळालं नाही. पण ठीक आहे, मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला. <laughs> मी सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय. मी जर इकडे यांच्यासारख्या नोटा गोळा करीत राहिलो असतो तर नसतं जुळलं, <laughs> आहे का नाही? पण आमची टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने ही आमची जी बाजू कमजोर आहे ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही यांचे सर्व सहकारी करत असतात. निश्चित अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या या परिसरामध्ये आणि अनेक युवकांना तुम्ही एक व्यावसायिक मार्गदर्शन केलं आणि अनेकांना घडवण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने.
नमस्कार. आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या संस्थेचा चेअरमन म्हणून सर्वांचं मनापासून हृदयापासून स्वागत करतो, कारण तुम्ही सगळेच जण आपल्या संस्थेचे सभासद आणि संस्थेवरती प्रेम करणारे सर्वच मंडळी आवर्जून आलेले आहात. म्हणजे खरं तर सुपा ब्रँचच्या उद्घाटनासाठी छोटा कार्यक्रम करायचं असंच संयोजकाचं नियोजन होतं, पण आपल्या संस्थेशी मागच्या 5-6 वर्षापासून जे संबंधित आहेत त्या सर्वांचंच आग्रहाची विनंती होती की सर आम्ही सगळेजण येणार आहोत आणि म्हणून थोडासा मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम करायचं नियोजन गाडीलकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी, सुप्यातल्या सर्व सहकाऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. तरीसुद्धा काही लोकांची गैरसोय होती, बऱ्याच लोकांना पाठीमागे उभं राहावं लागतंय, त्यांची सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपली नगर जिल्ह्यामधली इन्फानाईट मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची ही दुसरी शाखा आहे. श्रीगोंद्यामध्ये आपण पहिली शाखा सुरू केलेली आहे आणि दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करत असताना मला खूप आनंद होतोय. आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जे वेगळे क्षेत्रातले आपण बोलवलेले आहेत त्यापैकी पद्मभूषण श्रीयुत अण्णासाहेब हजारे, ज्यांच्या प्रेरणेने नगर जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभरामध्ये एक चळवळ उभी राहिलेली आहे. अण्णा प्रकृती अस्वास्थ्यामुळं येऊ शकलेले नाहीत, पण त्यांनी आपल्या या कार्यासाठी सर्व सभासद आणि संचालक मंडळांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पोपटराव रसाळ साहेब अण्णांना सकाळी भेटून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्याकडे शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरे पाहुणे आपल्या नगरचे लोकनेते आणि लोकप्रिय लोकप्रतिनिधी निलेशरावजी लंके साहेब थोड्या वेळातच पोहोचत आहेत. त्याचबरोबर दुसरे एक लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याचे आमदार साहेब, खरं तर राष्ट्रवादीचा कार्यक्रम सुरू आहे शिर्डीमध्ये आणि त्या कार्यक्रमाला आपण ज्या दोन पाहुण्यांना बोलवलेलं आहे ते दोन्ही पाहुणे त्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे संग्राम भैया जगताप साहेब आणि दाते सर हे दोघंही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, पण दोघांनीही आपल्या संस्थेच्या या कार्यासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आणखी आपले प्रमुख पाहुणे संपतरावजी भोसले साहेब आपल्या परिसरातले, आपल्या एरियाचे म्हणजे नगर जिल्हा ग्रामीण DYSP आहेत आणि त्यांना ज्यावेळेस ही संकल्पना आम्ही सांगितली होती आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावं असं आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आपल्या या संस्थेच्या कामकाजाची थोडीफार माहिती घेतली, पण तत्काळ त्यांनी आम्हाला संमती दिली की नक्कीच तुम्ही जर चांगलं काम करणार असाल तर कायम आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. म्हणजे संदेश देताना सरांनी आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की आज ज्या पद्धतीनं सहकार क्षेत्रामध्ये घडामोडी घडतायत आणि खरं तर आपण खूप विपरीत परिस्थितीमध्ये ह्या संस्थेचं उद्घाटन करत आहोत. परिस्थिती खूप विचित्र आहे. अनेक संस्था डबघाईला आलेल्या आहेत आणि बऱ्याच संस्थांमध्ये फ्रॉड उघडकीस आलेले आहेत आणि अशी प्रकरणं खूप गाजत आहेत. म्हणजे वेगवेगळ्या पतसंस्था असतील, मल्टीस्टेट संस्था असतील, सहकारामधल्या वेगवेगळ्या संस्था असतील, अशा या संस्थांमध्ये काही अनुचित प्रकार घडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी संस्था बंद कराव्या लागत आहेत किंवा बंद पडत आहेत आणि अशा विपरीत परिस्थितीमध्ये आपण नव्यानं एखादी संस्था ओपन करतोय. खरं तर हे वादळात दिवा लागण्यासारखं काम आहे, बरोबर? वादळात दिवा लावण्याचं काम आपण करत आहोत. मित्रांनो, मला खात्री आहे की आज अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा आपण एका संस्थेची मुहूर्तमेढ रोवत असताना मला खात्री आहे की जे काम आपण करणार आहोत ते निश्चितच सर्वसामान्यांच्या तळागाळातल्या व्यक्तीला फायदेशीर ठरेल, याच पद्धतीचं आपल्या संस्थेकडून काम केलं जाईल. पुन्हा एकदा मी DYSP सरांना खात्री देतो, मार्केटमध्ये काही घडत असेल आम्ही त्यांच्याबरोबर स्वतःची कंपॅरिझन करत नाही, तर अशा संस्थांना आम्ही आदर्श मानतो ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये 100 वर्षापूर्वी काम सुरू केलं.